नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 मे सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहुयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर मान्सूनबाबत बोलायचं झालं तर दक्षिण अंदमान समुद्रात आलेला हा मान्सून आज काय पुढे सरकलेला नाही. मात्र येत्या 2-3 दिवसात अंदमान समुद्राच्या काही भागांमध्ये आणि अंदमान बेटांवरती मान्सून पुढे सरकू शकतोय. त्यानंतर जर आपण पाहिलं की सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, दक्षिण मध्य महाराष्ट्र जोरदार पावसाचे ढग आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि यावरून तालुका अंदाज पाहिला तर खंडाळा, फलटण, वाई, महाबळेश्वर या ठिकाणी रात्री पावसाची शक्यता राहील. कोरेगावच्या आसपास गडगडाटी पाऊस राहील. त्यानंतर मानमध्ये पावसाची शक्यता किंवा खटावच्या आसपास पावसाची शक्यता राहील. पुणे शहर, पुरंदर, बारामती या ठिकाणी तसेच इंदापूरच्या आसपास मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. या पट्ट्यात एका ठिकाणी हलकी गारपीटसुद्धा होऊ शकते. यानंतर माळशिरसच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त जो काय भाग आहे पैठणच्या आसपास, अंबड, परतूरच्या आसपास तर या ठिकाणी गडगडाटी पाऊस होईल आणि तो दक्षिणेकडे गेवराई, माजलगावच्या आसपास आपल्याला सरकताना पाहायला मिळेल. तसेच म्हणजे हे जे उत्तरेकडून दक्षिणेकडे येणारे पावसाचे ढग आहेत, जे की बीड, परभणी जिल्ह्यातील उत्तर भाग, हिंगोलीतील काही भागांमध्ये आज रात्री पाऊस होईल. बुलढाणा, अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा आज रात्री पावसाची शक्यता आहे. त्यातल्या त्यात जर पाहिलं वाशिमचा रिसोडचा भाग असेल, बुलढाणाचा लोणारच्या आसपासचा थोडासा भाग आहे. त्यानंतर अकोल्याचा जर पाहिलं तर मूर्तिजापूरच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता राहील. त्यानंतर या ठिकाणी दर्यापूरच्या आसपाससुद्धा गडगडाटी पाऊस पाहायला आपल्याला मिळू शकतोय. तसेच अमरावतीचे उत्तरेकडील भाग, वरुड, मोर्शीच्या आसपाससुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता किंवा रामटेकच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. कोकणात किनारपट्टीच्या भागांमध्ये जे काही ढगाळलेलं वातावरण आहे यामुळे हलके थेंबांची शक्यता राहील. कवठे महांकाळच्या आसपासही थोडाफार आपल्याला आज रात्री पाऊस पाहायला मिळू शकतो. उत्तरेकडून दक्षिणेकडे ढगांची वाटचाल आहे. सांगितलेल्या तालुक्यांव्यतिरिक्तही अजून काही असे भाग असू शकतात त्या ठिकाणी आपल्याला आज रात्री पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काय पावसाची शक्यता दिसते ती की उद्या कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगलीच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी विखुरलेला गडगडाट होऊ शकतो. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या गडगडाटासह पावसाची शक्यता राहील. यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला अपडेट्स देऊ. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, परभणी, हिंगोलीचा आसपासचा भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होऊ शकतो आणि आता विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. राहिलेल्या ठिकाणीसुद्धा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.